अध्यक्षीय भाषण मोठे सरांना विनंती करतो की आम्हाला संबोधित करायचं.
व्यासपीठावरील व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची ही स्पर्धा आयोजित केली होती भारतीय इतिहास प्रबोधिनी आणि दुसऱ्या संस्थेने, आणि आपण सर्वांनी जो अतिशय सुंदर असा प्रतिसाद दिला, अहिल्याबाईंच्या कार्याचा अभ्यास केला, त्याबद्दल आपणा सर्वांचे आणि जे विजेते आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना एक विनंती करतो, एक सुरुवात आहे असं समजा, आणि इथून पुढे अहिल्याबाईंचा अधिकाधिक अभ्यास तुम्हाला करायचा आहे याची कुठेतरी खूणगाठ मनामध्ये बांधून ठेवा. पण पूर्ण या चांदवड शहराचा, मल्हारराव होळकरांच्या पूर्ण कारकिर्दीचा इतिहास त्यांच्याच वंशजाकडून अतिशय प्रभावीपणे ऐका ऐकला. मी फक्त ज्या मल्हाररावांनी आपल्या सुनेला तयार केलं त्याच्याविषयी फक्त दोन तीन मुद्दे सांगतो. वेळ झालेला आहे याची मला कल्पना आहे. पु ल देशपांडे सांगायचे की चांगला अध्यक्ष कुठला, जो कमीत कमी बोलतो तो चांगला अध्यक्ष. त्यामुळे पुलंचं हे वाक्य मी खोटं ठरवणार नाही. मंडळी, की अहिल्याबाई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं, जे सर्वसाधारण चित्र जे आहे ते म्हणजे एक धार्मिक स्त्री, हातावर जे आहे शिवपिंड धारण केलेली स्त्री. परंतु हे पूर्ण खरं नाही आहे. अहिल्याबाईंचे अनेक पैलू जे आहेत त्यांचे धार्मिकपणा धार्मिक होत्या का? होत्या, शिवपूजक होत्या. त्याच्या पलीकडे अजून काहीतरी होतं. धार्मिक असणाऱ्या अनेक व्यक्ती आपण आपल्या आजूबाजूला पाहतो, पण अहिल्याबाई इतकं जे दूरदृष्टी विजन त्यांच्याकडे आपल्याला दिसते का, भूतदया दिसते का, माणुसकी दिसते का, हा दुर्मिळ आहे. मला असं वाटतं की धार्मिकपणाबरोबर अहिल्याबाईंकडे जो एक महत्त्वाचा गुण होता तो म्हणजे आध्यात्मिकता. माणूस जेव्हा आध्यात्मिक असतो त्यावेळेला सारा सर्व जग आपलं वाटायला लागतं. त्यामुळे मग त्याला आपल्या राज्याच्या सीमा पुरेशा वाटत नाही, आपल्या राज्याच्या सीमेबाहेर काम करावंसं वाटू लागतं. आणि एकमेव राणी अशी आहे इतिहासामध्ये जर आपण पाहिलं, अनेक राजांनी कामं केली, लोककल्याणाची कामं केली, पण ती कामं आपल्या राज्याच्या परिघामध्ये केली. आपल्या राज्याच्या परिघाच्या बाहेर, सीमेच्या बाहेर लोककल्याणाची कामं करणारी एकमेव राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. तुम्ही त्या काळचा विचार करा, दळणवळणाची साधन नव्हती, कुठल्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या. अशा काळामध्ये ही राणी स्वखर्चाने, आपल्या खाजगीतल्या खर्चाने केदारनाथला बांधकाम करते. तर पूर्वेकडे करते, नंतर दक्षिणेकडे रामेश्वरला करते आणि शेवटी सोमनाथला करते. हा, अशा हे जर चार बिंदू जोडले तर एक सुवर्ण चौकोन तयार होतो. आणि ज्या काळामध्ये देश ही कल्पना अस्तित्वात नव्हती त्या काळामध्ये आपल्या कामांच्या माध्यमातून देश जोडण्याचं काम अहिल्याबाईंनी केलेलं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आता ही प्रेरणा त्यांना का झाली असेल की आपल्या राज्याच्या बाहेर काम करावं? त्या धार्मिक होत्या, त्यांच्यावर आईवडिलांनी चांगले संस्कार केले होते आणि आपली जी संत परंपरा आहे, ज्ञानोबा तुकारामांचा हा महाराष्ट्र आहे, त्यांना ज्ञानोबा माहिती होते, तुकाराम माहिती होता, शौर्य माहिती होती आणि अभंगही माहिती होती. म्हणजेच ज्ञानेश्वराच्या पसायदानामध्ये ज्ञानेश्वरांनी जी विश्वात्मक देवाला जी प्रार्थना केली, सगळ्या विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना केली, ही प्रार्थना ज्ञानेश्वर योगी होते, संत होते, त्यांच्याकडे धनसंपत्ती नव्हती किंवा सत्ताही नव्हती. अहिल्याबाईंकडे दोन्ही होतं आणि लोकांकरता काम करण्याचे एक आंतरिक तळमळ होती. माझा अभ्यास करताना मी असा एक सिद्धांत मांडला की संत ज्ञानेश्वरांच्या पसायदानामधली जी प्रार्थना आहे, म्हणजे उदात्त प्रार्थना आहे, ती अहिल्याबाईंनी आपल्या कामांच्या रूपाने, लोककल्याणकारी कामांच्या रूपाने मूर्त स्वरूपात आणले असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. अहिल्याबाईंचा काळ अडीचशे वर्षापूर्वीचा, तीनशे वर्ष आता आपण त्यांची जयंती साजरी केली. आणि लोककल्याणकारी राज्याचा वसा आणि वारसा आहे तो शिवरायांपासून सुरू झाला. रयतेचं राज्य ही कल्पना, हा शब्दप्रयोग पहिल्यांदा शिवरायांनी केलेला आहे आणि तो अधिक चांगल्या प्रकारे राबवला तो अहिल्याबाईंनी. म्हणजे शिवरायांचं जे अपुरी कामं आहेत ती पूर्ण करण्याचं काम अहिल्याबाईंनी केलेलं आहे. मग ते काशी विश्वेश्वराचं इतर कामं असतील, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक. आता मी मगाशी जे म्हटलं की त्यांना फक्त आपण धार्मिक म्हणतो, तर त्यांचं जे इतर कार्य आहे, शेख सरांनी आता उल्लेख केला की त्यांचं प्रशासन त्यांना महत्त्वाचं वाटलं. एका मुलीने उल्लेख केला की त्यांचा जो धीरोदत्तपणा आहे, धैर्य जे आहे ते तिला महत्त्वाचं वाटलं. अहिल्याबाईंच्या व्यक्तिमत्वामध्ये अशा गुणांचे अनेक गुण आहेत. या गुणांचा जसं आपण अभ्यास करू, मॅनेजमेंटचं उदाहरण दिलं सरांनी मगाशी, खरंच ते मॅनेजमेंट गुरु आहे शिवाजी महाराज. आणि अहिल्याबाई होळकर या मॅनेजमेंट गुरु आहे. किंबहुना आजचं जे मॅनेजमेंट शास्त्र आहे या दोघांच्या विचारांवर आणि राज्यकारभाराच्या पद्धतीवर अवलंबून आहे, आधारित आहे असंही आपल्याला म्हटलं तर ते अतिशय योग्य होईल. अतिशय सुंदर सोहळा आहे आणि कोणीतरी म्हटलं की अजून तीनशे वर्ष हा पुढे चालावा, तर वर्षा चौरेला हे आव्हान आहे आणि त्या दृष्टीने पुढची तयारी करायची आहे. बारगळ सरांना मी सांगतो की पुढचे तीनशे वर्ष आपल्याला हे काम करायचं आहे. तेवढं आयुष्य, तेवढी आपल्याला ताकद परमेश्वर देवो, आपल्या सर्वांना पिढी पुढच्या पिढीपर्यंत हे चालत राहावं अशी इच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. आणि आपण ऐतिहासिक वास्तूमध्ये आहोत, एक प्रेरणा घेऊन आपण जातो. जेव्हा आपण एखाद्या वास्तूमध्ये येतो, एखाद्या वीरपुरुषाच्या, महान पुरुषाच्या प्रतिमेसमोर, पुतळ्यासमोर उभा राहतो, तेव्हा ती ऊर्जा आपल्याला मिळत असते. दुसरा एक जो पर्याय आहे तो म्हणजे ग्रंथ वाचनाचा. काय की आपण पुतळ्यासमोर चोवीस तास राहू शकत नाही किंवा वास्तूमध्ये आपण वारंवार येऊ शकत नाही, तर त्या पुरुषांचे विचार ग्रहण करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम म्हणजे ग्रंथांचं वाचन आणि ग्रंथांचा अभ्यास. आणि भारतीय इतिहास प्रबोधिनी जी आम्ही सुरू केली आहे तर तिचा उद्देश तोच आहे, ग्रंथ प्रकाशन, वेगवेगळ्या स्पर्धा आयोजन करणं, इतिहास विषयाची जी योग्य जाणीव आहे ती लोकांमध्ये किंवा नवीन पिढीपर्यंत पोचवणं आणि त्याचं प्रात्यक्षिक आता दिसलं की नवीन नवीन अहिल्याबाई तयार होतील, नवीन नवीन गौतमाबाई तयार होतील आणि इतिहासाचा वारसा अजून अजून ताकदीने पुढे चालेल. अजून दोनशे तीनशे वर्ष या वाड्याला काही होणार नाही आणि त्यावेळेला जेव्हा तीनशे वर्षानंतर जे कोणी असतील ते सुद्धा आपली आठवण काढतील आणि मल्हाररावांचं नावसुद्धा तोपर्यंत अगदी आजीवन राहील अशा प्रकारचे मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. नमस्कार.
धन्यवाद सर. यानंतर चौरे मॅडम आपल्याला आभार प्रदर्शन आणि
हे बाळा ते माईक
मॅडमचा आवाज मोठा आहे.
अ, आपण कार्यक्रमाची सांगता करण्याकडे येत आहोत. इथे बसलेल्या सर्वांना नम्र आव्हान आहे की अगदी शांततेने ऐका. तुमच्यापैकी कोणाचीही नावं डिक्लेअर होतील तर आपलं नाव येतंय का किमान हे तरी उत्सुकतेने ऐका. अ, कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करताना सुरुवातीलाच अ, आजच्या कार्यक्रमासाठी अ, आपल्याला फोटोग्राफी व्हिडिओग्राफीसाठी मदत करणारे कल्पेश साळी यांचा सन्मान करावा असं मी अ, अध्यक्षांना विनंती करते. कल्पेशजी पुढे या प्लीज. कोणाकडे तरी मोबाईल द्या फोटो काढायला. सर ते द्या ना.
कल्पेश आहे ना, सगळ्या टीव्हीवर दाखवतो बरं का काय.
कीर्तन करा ती वेळ.
कल्पेश सगळे भजन कीर्तन.
सर्व मोठ्या महाराजांना.
यानंतर मुख्याध्यापक राजनोर सर यांचा सन्मान करावा अशी मी पोटे सरांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी अतिशय प्रभावीपणे सांभाळलं ते आपले बाळा पाडवी सर यांचा सन्मान करण्याची विनंती पोटे सरांना करते. आणि रात्री दोन वाजता मुंबईवरून निघून पहाटे पाच वाजता नाशिकला पोहोचून कार्यक्रमाला वेळेत दहा वाजता धावपळ करत पोहोचलेले आणि आपल्या सर्वांच्या हातात असलेल्या ट्रॉफ्या घेऊन आलेले डॉक्टर तुषार चिंचोळे सर यांचा सन्मान करण्याची विनंती मी पोटे सरांना करते. कर्तृत्वाची यशोगाथा पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भारतीय इतिहास प्रबोधिनी मुंबई आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मेडिकल असोसिएशन मुंबई यांच्या मार्फत आयोजित राष्ट्रीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा याचं बक्षीस वितरण आज आपण इथे समारंभ केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनासाठी मी आपल्या समोर उभी आहे. मुळात आभार प्रदर्शन म्हणजे एक भार नसतो, स्वागताचा हार असतो आणि कायम ऋणात राहण्याची एक संधी असते. तर या आभार प्रदर्शनामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्यांची नावं घेणार आहे. सुरुवातीला स्पर्धेसाठीची मार्गदर्शक committee doctor Prabhakar Kolekar, doctor Babasaheb Dudhbhate, doctor Nilesh Shelke, doctor Ramila Gaikwad, doctor Ramesh Pise, doctor Ramkishan Dahifale, doctor Mahesh Mote, advocate Abhiman Patil, doctor Baliram Gaikwad, doctor Taher Pathan, doctor Shailendra Kumar Sharma, doctor Bharat Rathod. यातली काही नावं आपल्याला जी वाटतात की ही नावं महाराष्ट्रीयन नाही आहेत तर ती खरोखरच महाराष्ट्रीयन नाही आहेत. मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि दिल्ली या ठिकाणावरूनची मार्गदर्शक मंडळी आपल्याला लाभलेली आहेत. आयोजक समितीमधले मुख्याध्यापक अनवर शेख सर, मुख्याध्यापक प्रभाकर घाटुळे, राजीव हाके सर, रामभाऊ लांडे, अनिल कुमार ढोले, बिरू कोळेकर, अरविंद सुरोशे, डॉक्टर प्रभू चौधरी, प्राध्यापक जावेद पाशा, उमेश कोर्राम, उमेश चाफे आणि डॉक्टर पांडुरंग श्रीरामे या आयोजक कमिटीचेही आभार.
तसेच या वक्तृत्व स्पर्धेचा निकाल बनवणारे श्री रामचंद्र लक्ष्मण चौरे सर, श्री बालाजी निंबाळकर सर, प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव वाघमोडे सर, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र नेवगे सर, प्राध्यापक doctor Prakash Pandharmise sir, doctor Babasaheb Dudhbhate sir, Shri Arvind Suroshe sir, Shri Anwar Shaikh sir, Shri Rajiv Hake sir, प्राध्यापक doctor Ramesh Pise sir, advocate Abhiman Patil साहेब, डॉक्टर रमीला गायकवाड मॅडम या सर्वांचेही खूप खूप आभार.
आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपण पारितोषिक हे कुठल्याही प्रकारची कॅश न ठेवता पुस्तक रूपात ठेवलेलं होतं. त्याचं रिझन असं आहे की आपल्याला वाचन संस्कृतीलाही प्रेरणा द्यायची आहे. यासाठी आपल्याला महाराष्ट्रभरातून अनेक लेखकांची पुस्तकं प्राप्त झाली. तर त्यामध्ये आहेत doctor Devidas Pote, doctor Govind Kale, Ranjana Fattepurkar Indore, doctor Jyotsna Holkar Indore, Pratima Kale Pune, Bharat Satpute Latur, Sandeep Kale Mumbai, doctor Venkatsai Chalsani Pune, doctor Firdosh Shroff Mumbai, doctor Leela Govilkar Ahmednagar, Suryakant sir Mumbai, Nilambari Ganu Pune, Suresh Kunkul Kunkulol Aurangabad, professor Ravindra Gimonkar Nagpur, doctor Raghuraj Metkari Sangli, doctor D S Kate Aurangabad, doctor Sudhakar Nahade Pune आणि डॉक्टर श्रीपाल सबनीस पुणे. या सर्व लेखक आणि संपादकांचेही आभार.
तसेच कार्यक्रमासाठी सर्वतोपरी सहकार्य केलेले आमचे डॉक्टर अरुण गावडे, डॉक्टर नागेश डोलारे यांचेही खूप खूप आभार.
तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देविदास पोटे, प्राध्यापक सुभाष वालेकर सर, श्रीमंत राजे नानासाहेब होळकर, श्रीमंत मुकुंदराजे होळकर, डॉक्टर रमीला गायकवाड मॅडम, प्राचार्य Anwar Shaikh, doctor Prerna Raut, doctor Ramesh Pise, Subhash Pawar sir, Holkar शाहीचे संस्थापक मल्हारराव होळकर यांच्या मामांकडचे बारगळांचे नववे वंशज प्राचार्य दत्तात्रय बारगळ सर. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे आज आपल्या भोजनाची व्यवस्था सुद्धा बारगळ सरांनीच केलेली आहे आणि आजच्या कार्यक्रमाचं पूर्ण आयोजन सुद्धा बारगळ सरांनी केलेलं आहे. राजीव हाके सर, प्राचार्य सुरेश पाटील सर, या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला सर्वस्वी मदत करणारे आपले सूत्रसंचालक, फोटोग्राफर येथे उपस्थित आमचे बंधू समाधान बागल आणि आपण सर्व मान्यवर, तस पुरोहित अमोल दीक्षित, या सर्वांचेही मनपूर्वक आभार. आणि एवढंच सांगेल की आभार हा शब्द खूप तोकडा आहे. तुमच्या सगळ्यांचे आभार मानून विषय संपवायचा नाहीये, तर मला कायम तुमच्या सगळ्यांच्या ऋणात राहायला आवडेल आणि मी कायम ऋणात असेल. लास्ट बट not least, ज्यांच्यामुळे आपण इथे आलोत ते आमचे सर्व बक्षीस विजेते, आपल्या सर्वांचंही खूप खूप आभार.
आभार. आणि यापुढेही होणाऱ्या सर्व कार्यक्रमांसाठी आपलं असंच सहकार्य लाभावं, आपण सर्वजण एकत्र येऊन एक विचारांचा वारसा पुढे घेऊन जाऊ यासाठी सर्वांना शुभेच्छा देते. कार्यक्रमानंतर आपल्या भोजनाची व्यवस्था आहे, आपण भोजन करूयात, वाडा बघूयात. भोजनाचा आस्वाद घेत असताना आपले एक विजेती अनुश्री चौधरी हिची खूप इच्छा आहे भाषण करण्याची, तर कार्यक्रम संपल्यानंतर आपण भोजनाचा आस्वाद घेत घेत अनुश्रीचं भाषण ऐकूयात. आणि या ठिकाणी सर्वांच्या ऋणात राहून अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.